मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत बुद्धिमत्ता अभाषिक. यामध्ये घटकामध्ये या आकृत्या मोजणे हा घटक आपण आज पाहणार आहोत. याच्यामध्ये एक आकृती दिलेली असते आणि त्या आकृतीमध्ये विविध प्रकारच्या भौमितिक रचना दिलेल्या असतात आणि त्यांची संख्या आपल्याला काय करायची असते, मोजायची असते. यामध्ये शिरोबिंदू, रेषा, किरण, रेषाखंड, कोन, त्रिकोण, चौकोन, चौरस, आयत, घन यासारख्या आकृत्या दिलेल्या असतात आणि त्याच्यातल्या आपल्याला काय करायचं असतं, संख्या काय करायची, मोजायची. मग या आकृत्यांच्या संख्या मोजण्यासाठी काही सूत्र या ठिकाणी काय करलेले असते, दिलेले असतात. ठराविक आकृत्यांसाठी सूत्राच्या सहाय्याने लगेच एकूण आकृत्या किती हे सांगता येतं, पण काही आकृत्यांमध्ये प्रत्येक आकृती ही व्यवस्थित काय करावी लागते, मोजावी लागते. मग यासाठी आकृत्या मोजण्यासाठी नेमका कोणत्या गोष्टीचा वापर करायचा, कशा पद्धतीनं आकृत्या मोजायच्या, त्याची कोणती सूत्रे आहे, ही आपण आता काय करणार आहोत, पाहणार आहोत. आकृत्या मोजण्यासाठी काही सूत्रे आहेत, ती आता काय करूया आपण पाहूया. शिरोबिंदू, जिथे दोन बाह्य बाजू मिळतात त्याला शिरोबिंदू म्हटलं जातं, बाह्य बाजू म्हटलेलं आहे. मग आता जर हा त्रिकोण काढायचा म्हटला तर हे पहा, असा आपण त्रिकोण काढला तर ह्या बाह्य बाजू कुठे मिळाल्या, या ठिकाणी एक, या ठिकाणी आणि या ठिकाणी मिळाल्या. म्हणून याला किती शिरोबिंदू आहेत, तर याला 3 शिरोबिंदू आहेत. या पद्धतीनं बाह्य बाजू कुठं मिळतात त्यानुसार. आता ही आकृती आहे, इथे या ठिकाणी बघा, मी थोडीशी जागा तुम्हाला सोडतो समजून येण्यासाठी. बाह्य बाजू मिळतात तिथं काय होतो, शिरोबिंदू असतो. आता ह्या ठिकाणी बघा, ही बाजू आहे, ही बाजू आहे, ही इथे काय होते, मिळते. ही बाजू आणि ही बाजू या ठिकाणी काय होते, मिळते. ही बाजू आणि ही बाजू या ठिकाणी काय होते, मिळते. ही बाजू आणि ही बाह्य बाजू या ठिकाणी काय होते, मिळते. म्हणून याला 1, 2, 3 आणि 4 किती शिरोबिंदू आहेत, 4 शिरोबिंदू आहेत. या पद्धतीनं बाह्य बाजू मिळाली की त्या ठिकाणी आपण काय करायचे, शिरोबिंदू मोजायचे आहेत. बघा, रेषाखंड. रेषाखंड कशाला म्हणायचं, दोन्ही बाजूला मर्यादित असणाऱ्या बिंदू संचाला रेषाखंड असे म्हणतात. बघा, दोन बाजूला मर्यादित असणाऱ्या बिंदू संचाला रेषाखंड म्हणतात. आता याच्यामध्ये किती रेषाखंड आहेत, बघा, आपण लिहून घेऊया. 1, 2, 3, 4. आता याच्यातले रेषाखंड काढण्यासाठी काय करायचं? हे जे अंक आहेत यांची काय करायची? बेरीज करायची. म्हणजे पहा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 यांची काय करायची? बेरीज करायची. किती होती बेरीज यांची? 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. तर या आकृतीमध्ये किती रेषाखंड आहेत? 10 रेषाखंड आहेत. आता अजून हे पहा, आता यामध्ये पहा 1, 2 आणि 3 रेषाखंड मोजताना काय करायचं? यांची बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर बेरीज करायची. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 रेषाखंड. या किरण, किरण म्हणजे काय? एका बाजूला मर्यादित व दुसऱ्या बाजूला अमर्यादित असणाऱ्या आकृतीस किरण म्हणतात. तर ही आकृती आहे, याच्यामधले किरण कसे मोजायचे? तर बघा, प्रत्येक बिंदूत एक किरण असतो. मग हे किती बिंदू इथं? 1, 2, 3 आणि 4 बिंदू. तर मग आपण हे किती बिंदू झाले? 4 बिंदू झाले. म्हणून 4 किरण. किती किरण झाले? 4 किरण. आता दुसरी एक आकृती आहे या पद्धतीची, पहा अशी आकृती आहे आणि यामध्ये 1, 2, 3 आणि 4 बिंदू आहेत. तर याच्यामधले किरण मोजत असताना मात्र असं ज्यावेळेस असेल एका बाजूला रेषा जाते त्यावेळेस प्रत्येक बिंदूत एक किरण, असं ज्यावेळेस दोन्ही बाजूला रेषा जाते त्यावेळेस प्रत्येक बिंदूत हे 2 किरण असतात. मग हे मोजायचे त्यानंतर 2 आणि 2 4, 2 आणि 4 आणि 2 6, 6 आणि 2 8 किरण, प्रत्येक बिंदूत 2. इथं मात्र काय करायचं? लक्ष ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण किरण मोजायचे आहेत. आता पहा, आपण पाहणार आहोत रेषा. दोन्ही बाजूला अमर्याद असणाऱ्या आकृतीस रेषा म्हणतात. दोन्ही बाजूला अमर्याद आहे. याच्यावर ही बिंदू आपण 4 काढूया. तर ही काय झाली? एक रेषा झाली, दोन्ही बाजूला अमर्याद आहे. आता एखादी आकृती दिलेली असेल आणि त्या आकृतीतील रेषा आपल्याला मोजायच्या. पाहूया कशा पद्धतीने. ही आकृती आहे आणि याच्यातील रेषा मोजायच्या. तर पहा, दोन्ही बाजूला अमर्यादित कुठं आहे, इथे एक आहे आणि या ठिकाणी पण आहे. या ठिकाणी मात्र एकाच बाजूला अमर्यादित आहे म्हणून ती रेषा नाही, तर ह्या दोन रेषा काय होतात या ठिकाणी आपल्याला आढळून येते. तर यानंतर आपण कोन, त्रिकोण, आयत, चौकोन, चौरस, आयत व चौरस मोजणे, त्यानंतर घन आणि त्यांची संख्या मोजणे हा घटक पुढच्या भागामध्ये काय करणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.